नमस्ते, मी उमेश रुपनवर, सह्याद्री करिअर अकॅडमी, बारामती, तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करतो. आपण समांतर आरक्षणावरच्या वेगवेगळ्या प्रवर्गावरती बोलत आहोत. आज सगळ्यात महत्त्वाचं महिलांविषयीचं लेक्चर होणार आहे. पोलीस भरतीमध्ये महिलांना कशा पद्धतीची संधी आहे या 2024च्या पोलीस भरतीमध्ये, महिलांचं यापूर्वीचं मेरिट कसं राहिलं होतं, कोणता जिल्हा महिलांना यापूर्वी सेफ राहिला होता, कोणता जिल्हा टफ राहिला होता, या आत्ताच्या भरतीमध्ये कसं आरक्षणाची व्यवस्था आहे, जागांचा तपशील कसा आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये महिलांचं मेरिट कोणत्या जिल्ह्यात जास्त किंवा कमी लागेल या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत. कारण या वर्षीची भरती खूप वेगळी भरती आहे इतर भरत्यांपेक्षा. त्याचं कारण असं आहे की पहिल्यांदाच महाराष्ट्रात 15 वर्षात असं झालेलं आहे की एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे. आजपर्यंत गेल्या 15 वर्षात पोलीस भरती प्रक्रियेमध्ये कधीही एका दिवशी लेखी परीक्षा झाली नव्हती. गेल्या वर्षी झाली होती, पण तरी उर्वरित महाराष्ट्राची एका दिवशी, मुंबईची वेगळ्या दिवशी होती. त्यामुळे कमीत कमी 2 तरी चान्स विद्यार्थ्यांना उपलब्ध होतं. पण ही एकमेव अशी भरती आहे की अख्ख्या महाराष्ट्राची लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. त्यामुळं यावर्षी जिल्हा निवड हा सगळ्यात कळीचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. नीट लक्षात घ्या, कारण ही पोलीस भरती जर यशस्वी व्हायचं असेल तर जसं फिजिकल महत्त्वाचं आहे, लेखी महत्त्वाचं आहे, तसंच जिल्हा निवडसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे असं मला वाटतं. अतिशय गांभीर्याने घ्या, कारण बऱ्याच वेळा मुलींना फॉर्म भरताना जी एक स्ट्रॅटेजी लागते, जे टेक्निक लागतं ते बऱ्याच वेळा नसतं की साधारणतः फॉर्म भरताना चला जिथं जागा जास्त आहेत किंवा जस्ट फक्त गेल्या वेळचं मेरिट कसं होतं अशा अंदाज, एक ढोबळा अंदाजाने फॉर्म भरला जातो. तुम्हाला माहिती सेट सांगतो की गेल्या वर्षी मी किती जिल्हे दाखवू की जिथं महिलांचं 2 अंकी मेरिट लागलं होतं आणि असे जिल्हे दाखव जिथं महिलांचं 3 अंकी मेरिट लागलं होतं 150पैकी, म्हणजे 100च्या आत मेरिट लागणाऱ्या महिलांचं जिल्हे मी आता सांगणार आहे. कुठल्या जिल्ह्यात 100पेक्षा कमी मार्काचं मेरिट लागलं होतं महिलांचं, आणि मी असंही जिल्हे सांगणार आहे गेल्या भरतीचं की 100पेक्षा जास्त मेरिट लागलं होतं. तर ह्या दोन्हीवरती चर्चा करणार आहे आणि अचूक जिल्हा निवड कशी करायची, कागदपत्र कोणती वापरायची किंवा मॅरिड महिला असतील तर कुठल्या डॉक्युमेंट असावं ते, ह्या सगळ्याच गोष्टीबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची. क्रिमिलेयर, नॉन क्रिमिलेयर काय प्रकार आहे हा बी विषय क्लिअर करणार आहे. त्यामुळे सर्व घटकांवरती सविस्तर चर्चा केली जाणार आहे, कारण महिलांचं मेरिट आत्ता ह्या वर्षीचं खूप महत्त्वाचं आहे आणि जागाही खूप चांगल्या आहेत त्या, कारण महिलांना SRPला फॉर्म भरता येत नाही, त्यामुळे महिलांकडे फक्त 4च ऑप्शन आहेत ह्या भरतीला. एक तर पोलीस कॉन्स्टेबलला भरता येईल, जर लायसन असेल 31 मार्चच्या आतलं तर ड्रायव्हरला एक फॉर्म भरता येईल, पोलीस वाहन चालकला. तिसरी गोष्ट म्हणजे जेल पोलीस, जे कारागृह पोलीस आहेत तिथे एक फॉर्म भरता येईल. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे <clears throat> band police, तिथे एक फॉर्म भरता येईल. ते बी बँड विषयीचं माहिती असेल तर बँड पोलीसला एक चान्स आहे फॉर्म भरायला, बाकी फॉर्म भरता येणार नाही, कारण SRPला महिलांना फॉर्म भरता येत नाही. आणि त्या दृष्टीने खूप महत्त्वाचं या मेरिटबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची. आणि हे मेरिट जाणून घेण्यासाठी खरं तर गुरुवारी 21 मार्चला सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये महिलांच्या संदर्भात एक सगळ्या जेवढ्या मुलींनी पोलीस भरतीला फॉर्म भरणार आहेत, पोलीस भरतीला इच्छुक आहे, त्या संदर्भात एक मोफत मार्गदर्शन मेळावा आयोजित केलेला आहे की जिल्हा निवड कशी करायची, डॉक्युमेंट वगैरे असतील त्याच्यावर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचं एक मार्गदर्शन मिळालं. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर 9767100974 किंवा 9767100476 या नंबरला फोन करा. जिल्ह्याची निवड कशी करायची किंवा कागदपत्र कोणती किंवा कशी पाहिजे त्या संदर्भात सविस्तर चर्चा केली जाणार आहे. आज आपण पूर्ण हे जी महिला आरक्षण कसं आहे किंवा मेरिट कसं लागलं होतं यापूर्वीचं त्याच्यावरती आणि जिल्हा निवडवरती आज आपण बऱ्यापैकी सविस्तर चर्चा करणार आहोत. तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, कारण त्याच्यावरती पुन्हा मी भविष्यात लेक्चर घेणार आहे, त्यामुळे तुमच्या शंकासुद्धा तुम्ही कमेंटवर विचारू शकता. आता पहिल्यांदा महिलांच्या आरक्षणाबद्दल एक 2 मिनिटं मी सांगणार आहे की 1 एप्रिल 1994 पासून महिलांना 30% शासकीय नोकरीत आरक्षण आहे. बऱ्याच वेळा असा गैरसमज आहे की महिलांना 33% आरक्षण आहे. कुणी आणलं 33% मला माहीत नाही, कारण महिलांना अधिकृत फक्त 30% आरक्षण आहे. कोणतीही सरकारी नोकरीमध्ये महिलांना 30% आरक्षण आहे आणि 1 एप्रिल 1994 पासून हे आरक्षण महिलांना लागू केलेलं आहे. प्रत्येक प्रवर्गातल्या महिलेला आरक्षण आहे, म्हणजे SC असेल, ST असेल, OBC असेल, NT असेल, EWS असेल, SBC असेल, कुठल्याही प्रवर्गातल्या महिलेला त्या प्रवर्गाच्या अंतर्गत हे कप्पीकृत आरक्षण असतं, अंतर्गत समांतर आरक्षण 30% असतं, हे लक्षात ठेवा. आणि या आरक्षणासाठी एक नियम होता, म्हणजे 1 एप्रिल 1994 पासून एक नियम तयार केला होता की आरक्षण नॉन क्रिमिलेअर महिलांनाच लागू होईल, क्रिमिलेअर महिलांना लागू होणार नाही. पण त्याच्यामध्ये आता मे 2023मध्ये पुन्हा बदल केला की खुल्या प्रवर्गातल्या महिलांना जरी नॉन क्रिमिनल नसेल, जरी त्या क्रिमिलेअर गटात मोडत असल्या तरीसुद्धा हे आरक्षण देता येणार आहे अशा पद्धतीने. त्यामुळं जवळजवळ सर्वच महिलांना या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे, लक्षात ठेवा. आता आपल्याला एक एक टप्पा सविस्तर पाहायचा आहे की महिलांच्या आता 2024ची जी पोलीस भरती त्यामुळे सर्वात जास्त जागा कुठल्या प्रवर्गाला येत्या, कुठं कुठं कशा जागा येत्या, मुंबईला कशा जागा येत्या किंवा इतर जिल्ह्यांमध्ये ठाणे, पुणे ग्रामीण ह्या जिल्ह्यांमध्ये कशा जागा येत्या ते आपण आता पाहणार आहोत. कारण आता जी 2024ची पोलीस भरती जाहीर झालेली आहे त्यानुसार सर्वात हायेस्ट महिलांच्या जागा, पण मी हायेस्ट सांगतोय म्हणजे लगेच तिथंच फॉर्म भरा असं नाही म्हणत, मी जागांचा तपशील सांगतोय. सर्वात हायेस्ट, सर्वात जास्त जागा महिलांच्या मुंबईला येत्या, 767 जागा महिलांच्या येत्या, लक्षात ठेवा. बघा नीट लक्षात घ्या, आपले तर पेनच नाही काय, बरं ठीक आहे. बघा 767 जागा मुंबई ना, 767 जागा महिलांना, त्या सगळ्या प्रवर्गातल्या महिलांना टोटल जागा 767 आहेत त्या. आता या 767 जागा मॅक्झिमम मुलींचा कल बरं का मुंबईकडे फॉर्म भरण्याकडे आहे, पण ती समजून घ्या 767 जागा द्या. आता गेल्या वर्षीचं मेरिट थोडक्यात मी सांगतो कसं राहिलं होतं, म्हणजे तुम्हाला एक थोडी आयडिया येईल. गेल्या वर्षीचं महिलांचं खुल्या प्रवर्गाचं मेरिट मुंबईचं 109 वर आलं होतं, OBCचं 103 वर आलं होतं आणि STचं 99 वर आलं होतं गेल्या वर्षीचं मेरिट बरं का मुंबईचं, माहीत असू द्या. आता ह्यानंतर सर्वाधिक जागा आहे त्या गडचिरोलीला. गडचिरोलीला खुल्या प्रवर्गात जागा नाहीत, पण OBCला 107 जागा आहेत त्या. गडचिरोलीला सर्वात जास्त जागा आहेत, पण लक्षात घ्या, गडचिरोलीला कोणत्याही महाराष्ट्रातील इतर महाराष्ट्रातील महिलांना फॉर्म भरता येत नाही.
बघा नियम आहे. पण गडचिरोलीतली महिला महाराष्ट्रात कुठेही फॉर्म भरू शकते, पण गडचिरोलीच्या महिलेला महाराष्ट्रात कुठेही फॉर्म भरता येतो, पण महाराष्ट्रातल्या जी इतर महिला आहेत त्यांना गडचिरोलीला फॉर्म भरता येत नाही. त्याचं कारण असं आहे की गडचिरोलीचा रहिवासी पाहिजे गडचिरोलीला फॉर्म भरण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जशी आपली लेखी परीक्षा फिजिकल होती ती झाल्यानंतर गोंडी आणि माडिया या भाषेतलं दोन आणखीन पेपर असतात. म्हणजे गोंडी भाषा तुम्हाला कळायला पाहिजे, माडिया भाषा कळायला पाहिजे. याचा अर्थच असा आहे की थोडक्यात ती गडचिरोलीचीच महिला पाहिजे. मग मी तुम्हाला सर कशाला सांगताय, तर गडचिरोलीच्या जे कोण महिला आहेत त्यांना त्याची माहिती व्हावी म्हणून आपण हे सांगितलेलं आहे. ओके, त्यानंतर सर्वाधिक जागा आहे ठाणे शहरमध्ये. बघा यावर्षी ठाणे शहरला भरते, ठाणे ग्रामीणला भरते, मीरा भाईंदरला भरते, मुंबईला भरते, आजूबाजू सगळ्या जिल्ह्यातनी भरते. हे नीट समजून घ्या. ठाणे शहरला 201 जागा, आत्ताच्या भरतीमध्ये किती जागा आहेत त्या 201 ठाणे शहर. बघा नीट समजून घ्या, ठाणे शहरच्या 201 जागा आहेत त्या टोटल ठाणे शहरला. म्हणजे मुंबईनंतर सर्वाधिक जागा असणारा, महिलांसाठी जागा असणारा जिल्हा कोणता, तर ठाणे शहर. आणि त्यात खुल्या प्रवर्गाला जागा कशा येत्या किंवा ओबीसीला जागा कशा येत्या हे आपण पाहणार आहोत. आता इथं जे मेरिट जर पाहिलं तर ठाणे शहरचं गेल्या वर्षीचं मेरिट 127 पर्यंत गेलं होतं ठाणे शहरचं. ओबीसीचंच मेरिट 122 पर्यंत गेलं होतं. त्यामुळं टफ मेरिटमध्ये हा सुद्धा जिल्हा राहिला होता. त्या मानाने ठाणे ग्रामीणचं मेरिट कमी होतं, पण ठाणे शहरचं मेरिट जास्त होतं. बघा लक्षात ठेवा, गेल्या वर्षी जर महिलांचं मेरिट म्हणलं तर निश्चितपणे ठाणे शहर सुद्धा टफमध्ये 2 अंकीमध्ये 3 अंकीमध्ये मेरिट गेलं होतं, लक्षात ठेवा. त्यानंतर पुणे ग्रामीणला जागा आहे त्या, पुणे ग्रामीणला 136 जागा आहे त्या आत्ताच्या भरतीमध्ये. पुणे ग्रामीण 136 जागा आहे त्या, 3 नंबरच्या जागा 136 आहेत. आता गेल्या वर्षीचं पुणे ग्रामीणचं मेरिट टफ मानलं जात होतं. गेल्या वर्षी खुल्या प्रवर्गातली महिला 130 पर्यंत मेरिट गेलं होतं, म्हणजे 128 आणि 129 मार्काच्या महिला पोलीस झाल्या नाहीत पुणे ग्रामीणला. गेल्या वर्षी 130 वर खुल्या प्रवर्गात सांगतोय मेरिट गेलं होतं आणि ओबीसीचं मेरिट 124 वर आलं होतं. ही गोष्ट नीट नोट करून घ्या. त्यानंतर नागपूर शहरला, त्यानंतरच्या जागा आहे त्या नागपूर शहरला बघा, नागपूरची सिटी आहे ना, त्यानंतर जागा म्हणजे मुंबई, ठाणे शहर आणि पुणे ग्रामीण नंतर नागपूर शहरला 100 पेक्षा जास्त जागा म्हणजे 102 जागा आहे त्या महिलांना टोटल बरं का सांगतोय मी सगळ्या मिळून. तर ते नागपूर शहरला. पण नागपूर शहरचं जर गेल्या वेळेचं मेरिट पाहिलं तर खुला गट 112 पर्यंत आला होता, खुला गट 112 पर्यंत आला होता आणि ओबीसी 108 पर्यंत आला होता. हे बाब नीट लक्षात ठेवा, ओबीसी 108 पर्यंत आला होता. आणि त्यानंतर हायेस्ट जागामध्ये रायगड एक जिल्हा आहे, रायगड एक जिल्हा आहे. तसं रायगडला 117 म्हणजे नागपूर शहरपेक्षा जास्त जागा आहे त्या.
117 जागा आहेत रायगडला. बघा, महिलांना जागा रायगडला 117 जागा आहेत. 117 जागा रायगड जिल्ह्यामध्ये महिलांसाठी आहेत. आणि गेल्या वर्षीचं रायगड जिल्ह्याचं मेरिटसुद्धा तुलनेने टफच होतं, कारण खुल्या गटाचं मेरिट 120वर गेलं होतं, OBCचं मेरिट 114पर्यंत गेलं होतं आणि NTDचं मेरिट 102पर्यंत गेलं होतं महिलांचं मेरिट. त्यामुळं बऱ्यापैकी टफ मेरिटमध्येच ते जिल्हा गेलेले आहेत असं लक्षात ठेवा. सर्वाधिक जागा नीट समजून घ्या कशा आहेत आणि त्या पद्धतीने मेरिट कसं राहिलं होतं, तर त्या पद्धतीने आपण समजून घेतलेलं. आत्ता जी 2024ची भरती त्यामध्ये सर्वात कमी जागा कुठल्या जिल्ह्यात आहे, तर सर्वात कमी जागा वर्ध्यामध्ये आहेत, फक्त महिलांसाठी 6 जागा आहेत. त्यानंतर अजून सर्वात कमी जागा कुठे आहेत, तर नाशिक ग्रामीणला कमी आहेत, अहमदनगरला कमी आहेत आणि सांगलीला कमी आहेत, फक्त 8 जागा प्रत्येक आहेत. त्यानंतर सोलापूरला सुद्धा जागा कमी आहेत, सोलापूर शहरला फक्त 10 जागा आहेत आणि लातूरला फक्त 14 जागा आहेत. हे समजून घ्या. अजून एक बाब महत्त्वाची, महाराष्ट्रातलं असं काही जिल्हा आहे की जिथं जाहिरात आलेली नाही, त्यामुळे जागा शून्य आहे, जाहिरात बी नाही. पुणे शहरला गेल्या वेळेस जाहिरात होती, ह्यावेळेस जाहिरात नाही आलेली. पुणे शहरला 0 जागा आहेत, हिंगोलीसाठी सुद्धा 0 जागा आहेत. ही नीट समजून घ्या. आणि महिलांसाठीचं बघा लक्षात घ्या, महिलांची आपली स्पेशल बॅचसुद्धा सुरू आहे बरं का. सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती येथे महिलांसाठीची बॅच सुरू झालेली आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला सांगितलं ना अधिक माहिती कशी बॅच आहे, त्याचं शेड्यूल कसं आहे, म्हणजे फिजिकल, लेखी सगळं टेस्ट वगैरे सर्व होणार आहेत. त्यासाठी 9767100476 किंवा 9767100974 या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, ओके. त्यानंतर आपण पुढचा टप्पा पाहतोय महिलांचं सोलापूर शहरला. आता अजून एकदा मला हा मुद्दा सांगायचा की गुरुवारी 21 मार्चला सकाळी 10 वाजता महिलांसाठी मोफत मार्गदर्शन मेळावा आहे. गुरुवारी 21 मार्चला सकाळी 10 वाजता महिलांचा मोफत मार्गदर्शन मेळावा होणार आहे आणि या मार्गदर्शन मेळाव्यामध्ये पूर्ण कागदपत्र तपासणी केली जाणार आहे, जिल्ह्याची निवड केली जाणार आहे, टेस्ट पेपर दिला जाणार आहे, म्हणजे सर्वच जे फिजिकल लेखी लागतं ते सगळी तयारी करून घेतली जाणार आहे. कशा पद्धतीने फॉर्म भरला तर यापूर्वीचं मेरिट कसं होतं, मेरिट निवडण्यासाठी कोणता जिल्हा कसा, निकष कोणतं वापरायचं, ह्या गोष्टीवरती सविस्तर चर्चा केली जाणार आहे. ठीक आहे, आता गेल्या वर्षीच्या मेरिटचा थोडासा अंदाज देतो, कारण जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी गेल्या वर्षीच्या मेरिटचं थोडीशी आयडिया यावी, त्यासाठी गेल्या वर्षीच्या मेरिटबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रात बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये महिलांचे मेरिट 130, 120, 125, 133पर्यंत लागलं होतं.
पण महाराष्ट्रात असं जिल्हा आहे, तर मी असं किती जिल्हे दाखवू की जिथं मेरिट 133 लागले, 131 लागले, 132 लागले, 130 लागले ओपनचं मेरिट. पण महाराष्ट्रातलं असं जिल्हा आहे की जिथं महिला उमेदवारच उपलब्ध न झाल्यामुळे जागा खाली सोडावी लागलेली. बघा, ही सुद्धा बाब नीट लक्षात घ्या, कारण महिला उमेदवार न झाल्यामुळं जागा खाली सोडायला लागलेले असं महाराष्ट्रातले काही जिल्हा आहेत तेही आपण पाहणार आहोत. बघा, ठीक आहे, समजून घ्या. आता महिला उमेदवार न झाल्यामुळं जे जागा खाली सोडायला लागलेले ते असं जिल्हा कोणतं येतं, तर असं दोन जिल्हे आहेत. एक तर नाशिक ग्रामीण आहे, जिथं महिलाच उमेदवार झाला उपलब्ध झाला नाही, म्हणजे SBCची एक जागा होती आणि तिथं महिला उमेदवार आली नाही, त्यामुळे ती जागा सर्वसाधारण पुरुषांना गेली. असं पहिल्यांदा घडते बरं का, लक्षात घ्या. म्हणून जिल्हा निवडले अचूक आहे. यावर्षी सुद्धा महाराष्ट्रातलं मीच व्याख्यान देणार आहे नंतर लेक्चर, की महाराष्ट्रातलं असं काही जिल्हे खाली राहिलेत की महिला उमेदवारच आले नाहीत. यावर्षी सुद्धा तसं घडणार आहे, लक्षात ठेवा. कारण आपल्याला शेवटी एकाच दिवशी परीक्षा असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरायचे ते नंतर तुमच्या लक्षात येईल ही गोष्ट. तर नाशिक ग्रामीणला SBCची एक जागा होती आणि महिला उमेदवार न आल्यामुळे ती जागा पुरुषांना देण्यात आली. त्याचबरोबर वर्धा या ठिकाणी NTBची एक जागा होती आणि NTBमध्ये इतकी मोठी स्पर्धा आहे तरीसुद्धा तिथे एक बी महिलेचा अर्ज न आल्यामुळं ती जागासुद्धा सर्वसाधारण पुरुष गटाला देण्यात आली. इव्हन वर्ध्यामध्ये ST महिलाच्या दोन जागा होत्या पण उमेदवार एकच आला, त्यामुळे एक जागा तशीसुद्धा खाली राहिली. त्यामुळे ह्या गोष्टी नीट समजून घ्या, फॉर्म भरताना ह्या गोष्टींना खूप महत्त्व आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आता एक तुम्हाला साधारण उदाहरण देतो की गेल्या वर्षी 2021ची जी पोलीस भरती झाली त्यामध्ये हायेस्ट मेरिट महिलांचं कुठल्या जिल्ह्यात लागलं होतं, तर हिंगोलीमध्ये सगळ्यात हायेस्ट मेरिट लागलं होतं. हिंगोलीमध्ये 133 खुल्या प्रवर्गाचं मेरिट लागलं होतं. बघा, लक्षात घ्या, एकच सेकंद. हिंगोली या ठिकाणी हिंगोली सगळ्यात हायेस्ट बरं का, हिंगोलीमध्ये 133 पर्यंत खुल्या प्रवर्गाचं मेरिट आलं होतं, 133 सगळ्यात हायेस्ट मेरिट. आता यावर्षी हिंगोलीला जागाच नाही, त्यामुळे आता फॉर्म भरायचा विषय येत नाही. ओके, त्यानंतर कोल्हापूरमध्ये हायेस्ट आलं होतं, 131 पर्यंत मेरिट आलं होतं कोल्हापूर. कोल्हापूरचं मेरिट 131 पर्यंत आलं होतं. म्हणजे हे टफ मेरिट मानलं जातं, 150 पैकी एवढं मेरिट घेणं सोपं नाही. इथं कोल्हापूरला OBCचे 121 आलं होतं, पण ओपनचं मेरिट 131 पर्यंत गेलं होतं, लक्षात ठेवा. कोल्हापूरमध्ये तुलनेने गेल्या वेळची भरती जे टफ जिल्हा होतं त्यात कोल्हापूर सुद्धा होतं, सातारा सुद्धा होता, रायगड सुद्धा होता, रत्नागिरी सुद्धा होता, पुणे ग्रामीण सुद्धा होता. हे सगळे जिल्हे तसं टफ होतं गेल्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये. पुणे ग्रामीणचं मेरिट सुद्धा 130 पर्यंत आलं होतं गेल्या वर्षी, 130 ओपनचं मेरिट आलं होतं.
NTCचं मेरिट 126वर आलं आणि EWSचं मेरिट 127वर आलं. यावर्षी EWSचं मेरिट खूप कमी लागणार आहे, कारण मराठा कास्टचं पूर्वी EWSमध्ये असल्यामुळे मेरिट वाढलं होतं, पण यावर्षी मराठा कास्ट EWSमध्ये नसल्यामुळं इथं मेरिट ह्यावर्षी EWSचं कमी लागणार आहे. मग तुम्ही म्हणताल की सर 2021च्या पोलीस भरतीमध्ये सर्वात कमी मेरिट कुठं लागलं? तुम्ही सगळं 130, 131, 100 असं सगळं 32, 33 असं आकडा सांगता एवढं मोठं. मग महिलांचं मेरिट कुठल्या जिल्ह्यामध्ये कमी लागलं होतं सर्वात कमी? तर सर्वात कमी मेरिट लागलं होतं वर्ध्यामध्ये. बघा, मी जी सांगणार आहे ना, महाराष्ट्रातला असं जिल्हा येतं की जिथं वर्धा असेल किंवा भंडारा असेल 2 अंकीतच मेरिट लागलं होतं. वर्धामध्ये 97 मेरिट लागलं होतं. बघा, वर्धा या ठिकाणी ओपनचं म्हणतो बरं का, ओपन 97 लागलं होतं. जर ओपनचं मेरिट 97 लागलं असेल तर अख्ख्या सगळ्या कास्टचं मेरिट ह्याच्यापेक्षा कमी लागलं होतं. म्हणजे समजा OBC असेल 86वर आलं होतं, भज ड असेल 76वर आलं होतं. भज डची जी महिला आहे ना, भज डची महिला ते फक्त 76 मार्काला पोलीस झालेले आहे वर्धा जिल्ह्यात, हे लक्षात घ्या. कारण अशा पद्धतीने मेरिट कमी आलं. भंडारामध्ये तसं झालं, ओपनचंच मेरिट 99 लागलं होतं. आता ओपनचं 99 लागलं, बाकीच्या कॅटेगरीचं मेरिट त्यापेक्षा खाली, म्हणजे EWSचं मेरिट तर 85 लागलं होतं. 85 मार्काची महिला EWSची भंडारामध्ये पोलीस आहे, लक्षात ठेवा. यानंतर तुम्ही म्हणताल सगळं विदर्भातलं जिल्हा सांगितलं, इथं महाराष्ट्रात बी पश्चिम महाराष्ट्रात किंवा कोकणात बघा ठाणे ग्रामीणचं मेरिट खूप कमी लागलं होतं गेल्या वर्षी. यावर्षी ठाणे ग्रामीणला जागा आहेत बरं का, पण अंदाज घेऊन फॉर्म भरा. ठाणे ग्रामीणचं जे मेरिट आहे, आता गेल्या वर्षीची पोलीस भरती झाली तिथं ठाणे शहरचं मेरिट एवढं टफ लागलं होतं, पण ठाणे ग्रामीणकडे उमेदवारांनी खूप कमी फॉर्म भरला आणि ओपनची महिला 106ला पोलीस झाली. 106 मार्काचं ओपनचं मेरिट लागलं होतं. पेपर तर खूप सोपा होता. एक वेळेस वर्धा आणि भंडाराचा पेपर अवघड होता, पण ठाणे ग्रामीणचा पेपर अतिशय सोपा होता आणि मेरिट आलं तर 106वर, लक्षात ठेवा. ओपनचं NTBचं मेरिट तर 83 आलं होतं. म्हणजे NTBची जी महिला आहे ना, NTB ते फक्त 83 मार्काची महिला पोलीस झालेली आहे ठाणे ग्रामीणला. आत्ताही ती पोलीस झालेली फक्त 83 मार्काची, 2 अंकीमध्ये पेपर सोपा होता. त्यानंतर मीरा भाईंदर सुद्धा मेरिट कमी आलं होतं, म्हणजे मीरा भाईंदरचं मेरिट बी 106वर आलं होतं ओपनचं, आणि OBC किंवा EWSचं मेरिट फक्त 99वर आलं होतं. मीरा भाईंदर ओपन सोडून बाकी सगळ्या प्रवर्गाचं मेरिट 2 अंकीमध्ये लागलं होतं, फक्त ओपनचं मेरिट 106वर गेलं होतं. थोडक्यात गेल्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये 2 अंकीमध्ये सगळ्याच महिला कुठल्या भरती झाल्या तर वर्धा आणि भंडारा या जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व प्रवर्गातल्या ओपनपासून सगळ्या प्रवर्गाच्या महिला भरती झाल्या होत्या 2 अंकीमध्ये, लक्षात ठेवा. म्हणजे 2 अंकी म्हणजे थोडक्यात 100पेक्षा कमी गुणात. आणि मग बाकी ठाणे ग्रामीण, मीरा भाईंदर ह्या जिल्ह्यात बी 2 अंकीत भरती झाल्या, पण ओपन सोडून बाकीच्या महिला 2 अंकीत भरती झाल्या. अशा पद्धतीने हे प्रक्रिया का समजून घ्या, कारण जिल्हा निवडीसाठी तुम्हाला याचा खूप मोठा फायदा होतो. जिल्हा निवडीसाठी यापूर्वीचं मेरिट पाहायचं, आताच्या जागांचा तपशील समोर घ्यायचा, कसा जागांचा तपशील आहे, सामाजिक समांतर आरक्षण कसं आहे, कोण कोणाचं मेरिट घेतं, ते GR काय येतं, हे नीट समजून घ्या व्यवस्थित. आपण जर फॉर्म भरला तर आपल्याला इतर प्रवर्गाच्या जागा बघायच्या असतात, ओपनला जागा किती आहे त्या बघायच्या असतात, आपला फॉर्म कसा ओपनमध्ये जातो ते बघायचं असतं. ह्या सगळ्या गोष्टीची जर काळजी घेतली तर यावर्षी जिल्हा निवड महिलांनी फॉर्म भरताना अतिशय कॉशियस राहा.
व्यवस्थित चौकशी करा, गायडन्स घ्या. तुम्हाला जर काय अडचण आली, मी तुम्हाला सांगितलं ना की गुरुवारी 21 मार्चला मोफत मार्गदर्शन मेळावा घेतलेला आहे. तर तुम्हाला जर शक्य ज्यांना आहे ते येऊन तुम्ही जिल्हा निवडीसाठी निश्चितपणे येऊ शकता. सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीला जर आला तुम्ही तर त्याचं तुम्हाला निश्चित लाभ होईल. आणि त्यासाठी 9767100476 किंवा 974 या नंबरला कॉल करा. जर येणे शक्य नाही झालं तर फोनवर विचारा काय गोष्टी, पण निश्चितपणे जिल्हा व्यवस्थित निवडा. येणारी खूप चांगली भरती आहे, कारण इथून पुढच्या भरत्या एवढ्या मोठ्या निघतील असं वाटत नाही. ही पाठीमागचीच भरती आहे, 2022-23च्या रिक्त जागा ह्या ठिकाणी घेतलेल्या आहे, त्यामुळं ही खूप मोठी भरती आहे. ह्या संधीचा निश्चितपणे सर्वांनी फायदा घ्यावा. काही अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा करू शकता, ज्या ज्या काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे, किंवा तुम्ही कॉल करून विचारू शकता. तुम्हाला पुन्हा एकदा या पोलीस भरतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.